नमस्कार मित्रांनो, शेतकरी ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. तुम्ही पाहू शकता, हे आपलं हरभऱ्याचं वावर आहे. त्याला आपण कोळपणी केलेली मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. तर आपली कोळपणी कशी केली आपण, हे आपला कोळपा आहे मित्रांनो. तुम्ही पाहू शकता, हा आपला कोळपणा आहे. हा याला कोळपणी म्हटलं जाते. हा याला कोळपणा आहे पाहिजे, याला हात कोळपा म्हटलं जातं. तर मित्रांनो, पाहू शकता तुम्ही, अशा पद्धतीने त्याला आपण असं लोटलं का तर असे ते जे काही तण असेल ते तण निघून जातो, असं तण निघून जातो मित्रांनो. तर असं आपण पूर्ण वावरामध्ये आपली हरभऱ्याच्या पिकामध्ये पूर्ण कोळपणी करून घेतली, जेणेकरून आपल्याला बैल आहे आपले, पण आपले छोटे मोठे काम आपण याच्याने करू शकतो. हा हाताचं यंत्र आहे मित्रांनो, तर त्याला आपण जसं जसं लोटलं असं तर तसं तसं ते चालतं. म्हणजे जसं जसं आपण कोळपणी करतो बैला झुपून, त्याचप्रमाणे आपली कोळपणी होत राहते. आणि त्याचप्रमाणे आपण बैल आपल्याकडे कदाचित बैलांचं काम पण आपण थोडंफार वाचवलं पाहिजे, कारण की बैलांना पण आराम मिळतो. म्हणून आपण असं थोडंफार हे यंत्राद्वारे पण थोडंफार केलं पाहिजे, म्हणजे आपल्या बैलांना पण आराम राहतो. तर हा काही त्याला काही पेट्रोल पाणी काही लागत नाही मित्रांनो, त्याला फक्त आपल्या हाताची थोडीशी ताकद लागते एवढंच आहे. तर आपणही थोडीशी मेहनत केल्याने आपलंही चांगलं होतं, शरीराचे व्यायाम होतो. म्हणून आपण नेहमी आपण असं थोडंफार केलं पाहिजे. बैल पण आपले भरपूर कष्ट करता, त्यांना पण थोडाफार आराम मिळाला पाहिजे. या हिशोबाने आपल्याला थोडंफार आपण पण थोडंसं कष्ट केलं पाहिजे, म्हणजे आपल्या बैलांना पण आराम भेटला पाहिजे, या हिशोबाने आपण सांगतो मित्रांनो. त्याच पद्धतीने आपण हरभरा पिकाला पूर्ण वावरामध्ये कोळपणी करून घेतले, जेणेकरून जे बारीक तण निघाले होता ते पूर्णपणे नायनाट झालं मित्रांनो, असं समजून घ्या. आणि फक्त हे जे चारा बांधलेले गोट आहे त्याच्यावर आपण चालू शकत नाही, जेणेकरून की आपल्याला पाणी भरण्यासाठी आपला अडथळा येऊ शकतो. अशा पद्धतीने आपण मित्रांनो काम केलेलं आहे. तर व्हिडिओवर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा, आमच्या चॅनल सबस्क्राईब करा. जय जवान जय किसान मित्रांनो. पाहू शकता तुम्ही, आपला हरभरा पीक पूर्णपणे कोळपणी केलेलं गेले मित्रांनो, हे तुम्ही पाहू शकता मित्रांनो. चला मग भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये भेटतो पण मित्रांनो. टाटा, बाय बाय, जय जवान जय किसान मित्रांनो.